नमस्कार, मी तेजस आपले स्वागत करतो स्कॉलर कोचिंग क्लासेसमध्ये. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे महाराष्ट्र बोर्डाचे गेल्या पाच वर्षाचे गणित विषयाचे प्रश्न. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बहुपर्यायी प्रश्न म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. आपला पहिला टॉपिक आहे दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजेच linear equations in two variables. तर ह्यामध्ये आपण असा प्रयत्न केला आहे की मराठी माध्यम व इंग्रजी माध्यम ह्या दोन्ही वर्गातील विद्यार्थ्यांना आपल्या व्हिडिओचा फायदा व्हावा म्हणून आपण दोन्ही भाषेमध्ये हा व्हिडिओ तयार करत आहोत. त्यामधले जे मेन टर्म आहेत त्या सर्व मराठी व इंग्रजी भाषेमध्ये उच्चारल्या जातील. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही आपल्याला विनंती. तर आपण आपल्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न कसा आहे बघा. एक्स व वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी जर डी एक्स बरोबर एकोणपन्नास आणि डी वाय बरोबर वजा त्रेसष्ट व डी बरोबर सात तर वाय बरोबर किती, म्हणजे आपल्याला वायची किंमत काढायची आहे. तर आपला पुढ तसाच प्रश्न आपण इंग्लिशमध्ये रिपीट करत आहोत. For simultaneous equation in variables x and y, if d x is equal to forty nine, d y is equal to minus sixty three and d is equal to seven, then what is the value of y. हा जो क्वेश्चन आहे तो जुलै ट्वेंटी ट्वेंटी फायला आला होता, मार्च आणि मार्च बावीसला आला होता. त्याचे पर्याय आपल्याला दिलेले आहेत ए बरोबर नाईन, बी बरोबर सेवन, सी बरोबर मायनस सेवन, डी बरोबर मायनस नाईन. हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला फॉर्म्युला जो वापरायचा आहे तो क्रेमर रूल आहे. तो बघ असा आहे, y is equal to d y upon d, म्हणजेच वाय बरोबर डी वाय भागिले डी. तर डी वायची आपली किंमत किती आहे, वजा त्रेसष्ट भागिले डीची किंमत किती आहे सात, म्हणजेच minus sixty three divide by seven. Okay, मग सातने त्रेसष्टला भागल्यावर नवा साता त्रेसष्ट, म्हणजे सात नवे त्रेसष्ट, सेवन नाईन जा sixty three. So answer is, उत्तर आपलं आलं मायनस नाईन. मग आपलं आन्सर कुठचं आलं तर डी. डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, आपला पुढचा प्रॉब्लेम कसा आहे बघा. Find the value of determinant, म्हणजेच काय तर निश्चयकाची किंमत काढा. निश्चयक काय, five three minus seven minus four, पाच तीन वजा सात आणि वजा चार. जुलै दोन हजार पंचवीसचा प्रश्न आहे, तसंच बावीसला आला होता ऑगस्टला आणि जुलै एकोणीसला आलेला प्रश्न आहे. तर आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, तर ह्यापैकी कोणता पर्याय निवडण्यासाठी आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागेल. तर कसं सोडवतो आपण, तर तिरकस गुणाकार करतो म्हणजेच क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो. तर आपण करूया पाच गुणिले वजा चार म्हणजेच पाच five multiplied by minus four मध्ये वजा चिन्ह येतं, पुढे येतो वजा सात गुणिले वजा सॉरी गुणिले तीन, बरोबर, म्हणजेच minus seven multiplied by seven. तर पहिल्यांदा ह्यांचा गुणाकार किती येईल, फाईव्ह फोर जा ट्वेंटी, फाईव्ह फोर जा ट्वेंटी म्हणजे पाच चोक वीस, पण इथे चिन्ह वजा आहे म्हणून वजा वीस. पुढे minus minus seven into three म्हणजे वजा सात गुणिले तीन किती येतात, वजा एकवीस, बरोबर. तर मायनस मायनस प्ल मायनस मायनस काय होतं, प्लस होतं, वजा वजा अधिक, मग वजा वीस अधिक एकवीस, बरोबर. वजा वजा अधिक झाल्यामुळे मायनस मायनस प्लस झाल्यामुळे आपण इथे साईन प्लस दिलेलं आहे. तर ह्या दोघांची आता वजाबाकी होणार का, तर हे वजा चिन्ह आहे आणि हे अधिक चिन्ह आहे, हे मायनस आणि प्लस आहे म्हणून यांचं सबस्ट्रॅक्शन होणार. तर उत्तर येतं एकवीसमधून वीस गेले म्हणजे राहतात एक. आपण जे चिन्ह देतो ते मोठ्या संख्येत देतो, मोठी संख्या कुठे कुठचे इथे प्लस आहे म्हणून याचं चिन्ह आलं अधिक एक. मग आपला पर्याय कुठचा आला, डी आला. आपला तिसरा प्रश्न आहे एक दोन तीन चार ह्या निश्चयकाची कोटी सांगा. म्हणजेच काय, one two three four write the degree of given determinant. March दोन हजार पंचवीसचा बहुपर्यायी प्रश्न आहे. ओके, म्हणजे एम सी क्यू टाईप. तर आपल्याला चार ऑप्शन दिले आहेत, तर ह्यामधला आपल्याला उत्तर शोधायचं आहे. तर ह्यामध्ये उत्तर कसं काढणार आपण, तर ह्या हे उत्तर काढताना आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की त्या आडव्या ओळी किती आहेत, तर ही एक ओळ आणि ही एक ओळ, म्हणजेच काय तर रो, रो आपल्या किती आहेत, दोन आहेत. आणि कॉलम, कॉलम म्हणजे स्तंभ, स्तंभ किती आहेत, हा एक आणि हा एक, असे दोन स्तंभ आहेत, बरोबर. मग जेव्हा दोन स्तंभ आणि दोन ओळी म्हणजेच दोन कॉलम आणि दोन रो असतात तर आपल्या निश्चयकाची कोटी किती असते, तर दोन असते. मग ह्या आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आलं, ऑप्शन बी म्हणजे पर्याय बी, उत्तर आहे दोन. ओके, आपला जो चौथा प्रश्न आहे तो कसा आहे बघा. To draw the graph of x plus two y is equal to four, find the find x when y is equal to one. म्हणजे दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे मार्च. ओके, तर आपल्याला मराठीमध्ये असा प्रश्न आहे तो, एक्स अधिक दोन वाय बरोबर चारचा आलेख काढण्यासाठी जर वायची किंमत आपल्याला एक दिली असेल तर एक्स शोधायचा आहे. एकदम सिंपल प्रॉब्लेम आहे. आपला हे इक्वेशन असं लिहावं लागतं आणि वायची किंमत एक दिली आहे, मग आपण ही फक्त इथे टाकूया वायच्या जागी. मग वायच्या जागी आपण एक टाकलेला आहे, म्हणजेच काय होणार बघा, एक्स अधिक दोन, टू वन जा टू, बे एके बे बरोबर चार. मग एक्स जर काढायचं असेल हे अधिक दोन म्हणजे प्लस टू ह्या साईडला जातील तेव्हा काय होतील, वजा दोन म्हणजेच मायनस टू. मग एक्सची किंमत किती आली आपली, चार वजा दोन, फोर मायनस टू टू म्हणजेच अधिक दोन. तर आपला पर्याय किती आला, पर्याय क्रमांक बी म्हणजे दुसरा, उत्तर आहे दोन. ओके, आपला जो पाचवा प्रॉब्लेम आहे तो कसा आहे बघा.
Find the value of determinant म्हणजेच निश्चयकाची किंमत काढा. तर निश्चयक काय आपला तीन दोन चार पाच, थ्री टू फोर फाईव्ह. हे उत्तर सोडवण्यासाठी आपल्याला तिरका गुणाकार करणं आवश्यक आहे, म्हणजेच क्रॉस मल्टिप्लिकेशन. आपण तिरका गुणाकार करूया. तीन गुणिले पाच मध्ये नेहमी वजा चिन्ह येतं, चार गुणिले दोन म्हणजे three multiplied by five minus four multiplied by two. Okay, मग तीना पाची पंधरा वजा चार दुने आठ, थ्री फाईव्ह जा fifteen minus four into eight, four into two eight sorry. तर आन्सर आला आपलं सात म्हणजे सेवन. तर पर्याय कुठचा आला? बी नंबरचा. ओके, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर झालं. आपला जो सहावा प्रश्न आहे तो असा आहे, find the value of determinant, निश्चयकाची किंमत काढा. दोन तीन चार पाच, सप्टेंबर दोन हजार एकवीसचा क्वेश्चन आहे. आपल्याला हे उत्तर कसं काढायचं आहे? ह्या दोघांचा तिरका गुणाकार करायचा आहे, बरोबर आहे, म्हणजेच क्रॉस मल्टिप्लिकेशन. म्हणजे दोन गुणिले पाच वजा चार गुणिले तीन म्हणजेच two multiplied by five minus four multiplied by three किती येतात? टू दो बे पंचे दहा वजा चार त्रिक बारा म्हणजेच two into five ten, four into three twelve. दहा वजा बारा, दहा वजा बारा म्हणजे आपण वजाबाकी करतो आणि चिन्ह मोठ्या संख्येत देतो. बारा वजा दहा उत्तर येतं दोन, म्हणजेच वजा दोन. मायनस ट्वेल्व आणि टेनचं सबस्ट्रॅक्शन झाल्यावर किती येणार? मायनस टू आन्सर येणार. तर आपला ऑप्शन आहे ऑप्शन डी. ओके, आपला पुढचा प्रश्न आहे, to draw a graph of four x plus five y is equal to nineteen, find y when x is equal to one. म्हणजेच फोर एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी जर एक्सची किंमत एक असेल तर वायची किंमत काढा, बरोबर आहे. तर आपला हे जे इक्वेशन दिलं आहे, समीकरण आहे, ते असंच्या असं इथे लिहायचं आहे. फोर एक्स अधिक फाईव्ह वाय बरोबर एकोणीस. आपल्याला एक्सची किंमत दिली आहे ती ह्या ठिकाणी एक्सच्या जागी सबस्टिट्यूट करायची म्हणजे टाकायची आहे. चार गुणिले एक म्हणजेच four multiplied by one plus five y, पाच वाय तसाच लिहिला आणि हा एकोणीस नाईन्टीन तसाच लिहिला. पुढे काय करणार? चार एके चार, फोर वन जा फोर प्लस फाईव्ह वाय बरोबर नाईन्टीन. आता नेक्स्ट स्टेपला काय होणार? हा चार इकडे अधिक आहे, प्लस आहे, तो राईट हँड साईडला शिफ्ट झाला मायनस होणार. So five y is equal to काय येणार बघा, चार साईडला गेल्यानंतर एकोणीस वजा चार म्हणजेच किती येणार? पाच वाय बरोबर पंधरा, बरोबर. याचा अर्थ वजाबाकी किती आली? फिफ्टीन आली. मग वाय काढायचं असेल तर पाचने पंधराला आपण डिवाइड करतो, म्हणजेच उत्तर आलं आपलं पाच त्रिक पंधरा, बरोबर. तर वायची किंमत किती आली आपली? Option B. Okay, तर अशा पद्धतीने आपण आज पाच वर्षाचे बोर्डाचे जे क्वेश्चन्स होते एक मार्क्सचे ते आपण डिस्कस केलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.